नमस्कार आणि welcome back मैत्रिणींनो, एन एस टी क्रिएशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण साडी या विषयावरती व्हिडिओ तयार करणार आहोत. बाटिक प्रिंटमध्ये साडी, डोला सिल्कमध्ये साडी अशा वेगवेगळ्या पद्धतीचे साडीचे प्र प्रकार आता बाजारात आलेले आहेत. जॉर्जेट आणि सिमरमध्ये साड्यांचे भरपूर प्रकार आहेत. त्यामध्ये हातीपालकी या प्रकारचाही प्रकार सध्या मोठ्या प्रमाणामध्ये चालतो आणि जास्त ह्या आता एक नवीन ट्रेंडमध्ये रबर प्रिंट असलेल्या प्लेन साडीवरती हा एक प्रकार मोठ्या प्रमाणात आहे. तसेच जास्तमध्ये सिल्कमध्ये तक्षशिला या नावाची साडी हे मोठा ब्रँड खाऊन जाते आणि सगळ्यांना ही साडी हवी हवीशी आणि आवडती झालेली आहे. सिल्क साडीचा प्रकार आहे. कलर याच्या कलर याच्यामध्ये एकापेक्षा एक मिळतात. तसेच आता बांधणीमध्ये पटोला सिल्क का काट असलेले पदा प्रकारचाही हा मोठ्या प्रमाणामध्ये चालतो आणि ह्याला मागणी जास्त आहे. तसेच कॉटन पटोला सिल्क डिझाईन्स ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या येतात. त्यामध्ये भरपूर डिझाईन्स असतात आणि त्या कॉटनमध्ये उन्हाळ्यासाठी छान असतात. या साड्यांनाही जास्त पसंती आहे आणि ह्या साड्या ह्या जास्त घेतात.